रामकृष्ण हरी. खरंच आज मन अगदी व्यथित झाले आणि सांगायला पाहायला गेलं तर आजच्या घडीला सर्वात मोठा आणि सर्व युवकांच्या हृदयामध्ये स्थित करणारा विषय तो म्हणजे नेपाळमध्ये असलेली अस्थिरता. आज आपण विश्वाचा विचार करायला गेलो तर पाहायला गेलं तर आपल्या भारताच्या सभोवताली असणारे अनेक देश, ज्यामध्ये पाहायला गेलं तर श्रीलंका असेल, बांगलादेश असेल आणि आता नंबर लागलाय तो म्हणजे नेपाळचा. कारण अनेक असतील, पण त्या सर्वांच्या मुळाशी जर पाहायला गेलं तर कोण आहे, तर फक्त आणि फक्त युवा शक्ती आहे. अहो, ज्या युवा शक्तीने इथं विकास घडवावा, त्या युवा शक्तीने आपल्या देशाला विकसित देश करण्याकरिता कायम तत्पर राहावं, ती विकास शक्ती आज कुठे आहे? तर आपल्या देशाला देशोधडीला लावण्यामध्ये अग्रेसर आहे. हे कुठेतरी थांबायला हवं. आणि ही युवा शक्ती जर कोणाच्या विळख्यात अडकत असेल ना, तर ती म्हणजे फक्त आणि फक्त मोबाईल आणि सोशल मीडिया. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक सजीवाच्या तीन मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा. पण आताच्या काळामध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक सजीवाच्या ठाई चौथी मूलभूत गरज आली आणि ती म्हणजे कोणती, तर मोबाईल. मग त्यावर कुठेतरी पायबंद घालता आला पाहिजे, पण तो घालणं आता कोणालाही शक्य राहिलेला नाहीये, कारण प्रत्येकाच्या बुद्धीचा विवेक कुठेतरी आता मंदावत चाललेला आहे. आणि या बुद्धीच्या विवेकाला जर पुन्हा जागृत करायचं असेल तर त्यासाठी फक्त आणि फक्त एक अध्यात्माचीच वाट उरलेली आहे. आणि त्या अध्यात्माच्याच वाटेला आता शंकेच्या नजरेतून पाहायचं, देवाचं अस्तित्व नाकारायचं आणि आपल्या अहंकारालाच मिळवायचं, यामध्येच युवा शक्ती आज अडकत चाललेली आहे. जर आपल्याला वाटत असेल की आमच्या लेकरांनी येणाऱ्या काळामध्ये आपल्या जीवनात यशस्वी व्हावं, आपल्या जीवनामध्ये काहीतरी करून दाखवावं, तर आपल्या लेकरावर वेळीच सावध होऊन त्याच्या मोबाईल वापरण्यावर, त्याच्या सोशल मीडिया वापरण्यावर आपण लक्ष द्यायला हवं. कारण पाहायला गेलं तर पुराणातही अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला भेटतील. ज्या ज्या पालकांनी आपल्या लेकरांकडे दुर्लक्ष केलं तर त्या लेकरांजवळ अनंत अशा योग्यता असताना देखील त्यांची अवस्था अतिशय दुर्धर झालेली आपण पाहू शकतो. पुराणातला दाखला द्यायचा झाला तर तो म्हणजे तर अश्वत्थामाचा देता येईल, कारण अश्वत्थामाचे वडील म्हणजे पांडव आणि कौरवांचे गुरु द्रोणाचार्य अतिशय शौर्यशाली तर होतेच, पण तितकेच ज्ञानी देखील होते. अहो विचार करा, ज्या गुरूंनी अवघ्या विश्वातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणजे अर्जुन घडवला, ते गुरु आपल्या ठाई किती तत्परतेने आपल्या लेकराला संस्कार देत असतील. परंतु झालं तसं नाही. आपल्या लेकराकडे पाहताना सहानुभूतीने पाहणं, आपल्या लेकराकडे पाहताना प्रेमाने, जिव्हाळ्याने, आपुलक्याने पाहणं आणि आपल्या शिष्यांकडे पाहताना तटस्थतेने पाहणं, यामुळे सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी चुकीचा निकाल लागलेला आपण पाहू शकता. ज्यांना ज्यांना द्रोणाचार्यांनी तटस्थपणे पाहिलं, त्या त्या शिष्यांनी चंद्र सूर्य तारे असेपर्यंत अबाधित अशी कीर्ती मिळवली. परंतु द्रोणाचार्यांनी आपल्या लेकराला प्रेमाच्या भावनेतून पाहिलं. त्या अश्वत्थामाजवळ अतोनात असं बल होतं, अतोनात अशी शक्ती, कुवत, साऱ्या गोष्टी होत्या, पण तरी देखील तो अश्वत्थामा आजही आपण त्याचा उल्लेख करायला गेलो तर आपल्यालाही वाईट वाटतं. अतिशय कुत्सित भावनेतून प्रत्येक साधक त्या अश्वत्थामाचा उच्चार करतो, कारण त्या अश्वत्थामाने एका गर्भवती स्त्रीच्या पोटावर ब्रह्मास्त्राचा मारा केला. त्या अश्वत्थामाने पांडवांच्या निद्रित अवस्थेत असणाऱ्या पाचही लेकरांचा अंत केला. अहो विचार करा, ज्या द्रोणाचार्यांचं हे लेकरू आहे त्या लेकराने त्या अघटित आणि अत्याचारी घटना कराव्यात. त्याचं जर मूळ पाहायला गेलो तर ते आपल्याला फक्त एकाच गोष्टीत पाहायला भेटतं, आणि ते म्हणजे कोणतं, तर द्रोणाचार्यांचा आपल्या अश्वत्थामाकडे झालेलं दुर्लक्ष. कारण अश्वत्थामा ज्या ज्या वेळेस शकुनीच्या संपर्कात येत होता, दुर्योधनाच्या संपर्कात येत होता, कर्णाच्या संपर्कात येत होता, त्या त्या वेळेस द्रोणाचार्यांनी वेळीच त्याला जर आवर घातली असती तर कदाचित आज अश्वत्थामा पांडवांच्या बाजूने युद्धात उतरला असता आणि त्याची कीर्ती चंद्र सूर्य तारे असेपर्यंत अबाधित राहिली असती. मला पण तुम्हा सर्व पालकांना हेच सांगायचे, आपल्या लेकराच्या संगतीत तपासा, आपली लेकरं मोबाईलमध्ये कोणत्या गोष्टींमध्ये अडकून राहतात ते देखील तपासा. कारण आजकालची लोक तोंडावर काय बोललं याच्यापेक्षाही स्टेटसवर काय ठेवलं याला जास्त महत्व देतात. आजकालची लोक एकमेकांसोबत कसा वागला, एकमेकांना किती सहायता केली याच्यापेक्षाही आपल्याबद्दल सोशल मीडियावर कसा व्यक्त झाला याला अधिक महत्व देतात. आणि आज जर या खोट्या विळख्यामध्ये अडकलेल्या दुनियेमध्ये आपण जर आपली व्यक्तिमत्व आदर्शवत ठेवण्याचा विचार करत आहोत तर त्यासाठी आपल्याला वेळीच अतिशय सावधपणे भूमिका घ्यावी लागल आणि त्यासाठी आपल्याला जर कुणावर जास्त लक्ष द्यावं लागल ते म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांवर. म्हणून पालकांनो, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपल्या लेकरांवर डोळ्यात अंजन घालून लक्ष ठेवा, आपल्या लेकराच्या आवडी निवडींवर योग्य प्रकारे पायबंद घाला आणि त्यांना प्रत्येक क्षणी आपल्या मर्यादेची जाणीव करून द्या. कारण सोशल मीडिया हे एक असं खेळणं आहे ना, त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही रातोरात सुप्रसिद्धही होऊ शकता आणि त्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून आजीवन केलेली चांगली कार्य फक्त आणि फक्त त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून रातोरात तुम्ही तुमची सारी कीर्ती गमावून बसू शकता. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं आपण सोशल मीडियाचा वापर करत असताना अतिशय सजगपणे, सावधपणे आणि आपल्या कोणत्याही पोस्टमुळे, आपल्या कोणत्याही विचारामुळे, आपल्या कोणत्याही व्हिडिओमुळे कोणाच्या भावना तर दुखावल्या जाणार नाहीत, कोणाला यामुळे त्रास तर होणार नाही.
कोणाची यामुळे मुस्कट दाबी तर होणार नाही आणि याच सोशल मीडियामुळे आपण तोंड घशी तर पडणार नाही, याची जाणीव ठेवून जर आपण सोशल मीडियाचा वापर केला तर तो योग्य ठरेल. अन्यथा आपल्यासाठी सोशल मीडिया जितका घातक आहे ना, तितकी घातक त्या बंदुकीची गोळी पण नाहीये.